हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज शेंगदाणा लड्डू बनवणार आहे आणि हे दोन वाट्या, एक फुल वाटी भरून आहे, एक थोडं कमी आहे आणि थोडं कमी वाटीभर गूळ आहे, किसून घेतला आहे आणि हे भाजून घेतलेलं आहे. स्लो आचेवर छान भाजून घ्यायचं, फास्ट आचेवर भा भाजायचं नाही आहे, कारण तर वरून भाजून जाते आणि अंदर कच्चं राहते, त्याच्याने स्लो आचेवरच भाजायचं आहे. मी आता हे दाणे मिक्स मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, छान मी मिक्सरमधून काढून घेतलं आणि खूप बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसरच करायचं आहे. हे बघा, हे असं झालेलं आहे. आणि आता मी गूळ थोडासा वितळून घ्यायचा आहे आपल्याला, पाक वगैरे काही करायचं नाही आहे, थोडं वितळून घ्यायचं आहे. किसलेला आहे गूळ स्लो आचेवर. हे बघा, वितळते आता. तुम्हाला वाटलं तर तूप वगैरे टाकू शकता, पण मी तूप वगैरे काही टाकलं नाही आहे आणि तीळ पण मिक्स केलेले नाही आहे. तिळाचे वेगळे लड्डू बनवणार, थंडी स्पेशल लाडू. आणि ठीक आहे, आपलं वितळलेलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकते, गॅस बंद करून. हे बघा, असं मिक्स एकजीव करून घ्यायचं आहे. गरम आहे थोडं आणि थंड झालं की लड्डू बांधून घ्यायचं आहे. गरम आहे ना थोडं. हे बघा, असं छान गूळ मिक्स केलेला आहे मी आणि असे आता छोटे छोटे लड्डू बांधून घेते. आणि थंडी थंडीमध्ये सर्वच जणाला कामी येते, हीट आहे ना छान. हे बघा, असे छोटे बांधता येते, मोठे बांधता येते लड्डू. आणि तिळाच्या वडीची मी रेसिपी टाकली आहे आधी, म्हणून मी आता यावेळेस लाडू बनवत आहे. आणि आता एक तिळाची पण लाडू बनवणार मी, पण याच पद्धतीचे सीधे सरळ सोपे. हे बघा, हे असे बनवून राहिले. रोज रोज एक थंडीत खायचं छान मीठ. मी आता हे पूर्ण बांधून घेतो असेच लड्डू.
हे बघा, झटपट लाडू आपले शेंगदाण्याचे तयार आहे बांधून आणि एक दीड वाटीमध्ये तेरा लड्डू झाले आहे. आणि फोडून दाखवते तुम्हाला. बघा छान आहे बघा, असे झाले आपले लड्डू. असेच बनवा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.